एकदा एका अस्वलाने झाडामागे लपून सिंहाला जंगलात फिरताना पाहिलं. जंगलचा राजा सिंह जंगलात रुबाबात फिरे. थोडंसं चालून मग पुन्हा एकदा मागे वळून बघे. अस्वलाला वाटलं, आपणही जंगलचा राजा व्हावं, सिंहासारखं रुबाबात फिरावं. अस्वलानं ठरवलं, आता आपण रोज सिंहाचा पाठलाग करायचा. तो कसा चालतो, तो कसा बसतो, तो कसा खातो, तो कसा फिरतो हे नीट पाहायचं. मग आपणही तसंच करायचं. जंगलचा राजा व्हायचं. तेव्हापासून रोज ते अस्वल सिंहाच्या पायथीवर राहिलं. लांबून हाडामागून सिंहाच्या बारीकसारीक गोष्टी पाहू लागलं. सिंहाचं ऐटीत चालणं, झाडाखाली त्याचं डौलदार बसणं, सिंहाची भरदार आयाळ, त्याचं राजासारखं जंगलात फिरणं. पण 4-5 दिवसात अस्वल कंटाळलं. अस्वलाला वाटलं, खरं म्हणजे जंगलचा राजा मीच व्हायला पाहिजे, कारण सिंहापेक्षा मी जाडजूड आहे. सिंहाला तर फक्त मानेवरच आयाळ आहे, माझ्या तर सर्व अंगावर सिंहासारखी आयाळ आहे. आणि मी पण झाडाखाली डौलात बसतोच की, जंगलामध्ये फिरतोच की, पण मला सिंहासारखं चालता येत नाही म्हणून मी जंगलचा राजा होत नाही. मी सरळ चालताना मागे वळून पाहत नाही म्हणून जंगलचा राजा होत नाही. बस, आता ठरलं तर आजपासून चालताना मध्ये मध्ये मागे वळून पाहायचं आणि जंगलचा राजा व्हायचं. त्या दिवसापासून ते अस्वल चालताना मागे वळून पाहू लागलं. आपण चालताना मागे वळून पाहतो हे इतर प्राणी पाहतात की नाही हे पण पाहू लागलं. मी किती जाडजूड आहे पहा, माझी अंगभर आयाळ पहा, माझं रुबाबदार चालणं पहा, आता तरी मला राजा म्हणा, असं भेटेल त्या प्राण्यांना सांगू लागलं. पण तरीही जंगलातले छोटे मोठे प्राणी त्याला राजा म्हणेनात. अस्वलाच्या पाठी हेच प्राणी ख्वॅकख्वॅक फॅकफॅक फॅकफॅक करून हसायचे, शेपट्या हलवून तोंडवाकडी करून त्याला चिडवायचे. अस्वल वैतागलं, भलतंच चिडलं. चराचरा केस खाजवत कराकरा दात चावू लागलं. अस्वलाने ठरवलं, आजच काय तो फैसला करू. जंगलातल्या या चुटुकपुटुक प्राण्यांच्या नादी लागण्यात काही अर्थ नाही. आपला रुबाब, आपली चाल त्या सिंहालाच दाखवू. सिंहाशीच सरळ सरळ पंगा घेऊ. माझी राजशाही चाल पाहताच सिंह आपोआपच मान खाली लागून जंगलातून निघून जाईल. मग या जंगलचा मीच राजा होईन. अस्वल जे घरातून उठलं ते तरातरा सिंहासमोरच गेलं. सिंह झाडाखाली सुस्तावला होता. अस्वल सिंहाच्या सरळ समोर जाऊन उभं राहिलं. सिंहाने शेपटी उडवत अंगावरच्या माशा हकलल्या. मान वाकडी करत डाव्या पायाने आयाळ खाजवली.
अस्वल सिंहासमोरच सिंहासारखं चाललं. म्हणजे थोडंसं चालून त्याने पुन्हा पुन्हा मागे वळून पाहिलं. चालताना सिंहासारखा ऐटीत चालण्याचा प्रयत्न केला. आता हा कोण नवीन रुबाबदार राजा असं म्हणत सिंह चवताळून उठेल किंवा आपली ऐटबाज चाल पाहून सिंह हे जंगल सोडून पळूनच जाईल असं अस्वलाला वाटलं होतं. पण सिंहाने अस्वलाकडे पाहिलंही नाही. त्याला काही किंमतच दिली नाही. सिंह आपल्याच मस्तीत होता. सिंह आरामात शेपटी उडवत माशा हकलवत होता. आता मात्र अस्वल भलतं म्हणजे भलतंच चिडलं. त्याच्या अंगावरचे केस ताट झाले. त्याने उजव्या हाताची नखं झाडावर कडाकडा घासली. अस्वलाने ठरवलं, आता आपण सिंहापेक्षा वरचढ व्हायचंच. राजा सिंह सरळ चालताना मध्ये मध्ये मागे वळून पाहतो ठीक आहे, पण आपण आता मागे मागे बघतच सरळ चालायचं आणि जंगलचा राजा व्हायचं. अस्वल मागे मागे पाहत पुढे चालू लागलं. राजा होईन म्हणता म्हणता सरळ खड्ड्यात पडलं. शिकवण: कधी कोणाची नक्कल करू नये, त्याने आपलंच नुकसान होते.